अनुदान शेतकरी तुमच्या खात्यावरती हेक्टरी पाच हजार रुपये जर कृषी विभागाने जाहीर केलेल्या यादीमध्ये नाव असेल तर तुम्हाला नक्कीच या ठिकाणी पैसे आलेले आहेत आता हे पैसे तुमचे कोणत्या खात्यामध्ये आलेले हे कशाप्रकारे चेक करायचं आहे आणि ज्या शेतकऱ्यांना अजूनही पैसे आले नसतील त्यांनी काय करायचंय याची ए टू झेड माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहे तर शेतकरी बंधू व्हिडिओ नक्की तुम्ही शेवटपर्यंत बघा आपल्या चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदा तर चॅनलला सबस्क्राईब करून द्या असेच नवनवीन तुमच्यासाठी घेऊन येतो या ठिकाणी योजना कापूस सोयाबीन अनुदान योजनेचे पैसे कोणत्या खात्यामध्ये आले कसे चेक करायचे बघूयात तर शेतकरी बंधू सर्वात महत्वाचा प्रश्न हे पैसे कोणकोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती आले शेतकरी बंधू खरीप हंगाम दोन हजार तेवीस मध्ये जर तुम्ही ई पीक पाणी केली असेल आणि तुमचं जर यादीमध्ये नाव असेल तर त्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती हे पैसे आलेले आता जे पी एम किसानचे लाभार्थी म्हणजे म्हणजेच मन मोदी सरकारचा दोन हजाराचा हप्ता ज्या शेतकऱ्यांना भेटतो त्या शेतकरी बंधूंच्या खात्यावरती डायरेक्टली हे पैसे वितरित करण्यात आले त्यांना कुठल्याही प्रकारची केवायसी या ठिकाणी करण्याची गरज नाही पण जर तुम्हाला मोदी सरकारचा दोन हजाराचा हप्ता भेटत नसेल तर त्या शेतकरी बंधूंना केवायसी करावी लागेल जर तुम्ही केवायसी केली नाही तर तुम्हाला हे पैसे येणार ना नाही तुम्ही जवळच्या सी एस सी किंवा माया ऑनलाईन सेंटरवरती आहे तुमचं आधार कार्ड घेऊन या ठिकाणी केवायसी करायची किंवा तुम्ही स्वतः सुद्धा केवायसी करू शकता त्या व्हिडिओची लिंक सुद्धा व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या ठिकाणी मी देईल आता सर्वात महत्त्वाचा दुसरा एक प्रश्न हे पैसे तुमच्या कोणत्या खात्यावरती आले तर शेतकरी बंधून ते आपण या ठिकाणी आता बघूयात की कशाप्रकारे चेक आहे चे की कापूस सोयाबीन अनुदान योजनेचे पैसे तुमच्या कोत्या खात्यावरती आलेले आहेत तर शेतकरी बंधू सर्वप्रथम तुम्हाला गुगलवरती आहे आणि गुगलवरती सर्च आहे एन पी सी आय अशा प्रकारे तुम्हाला सर्च करायचं सर्च केल्यानं तुमच्यासमोर एक नंबरलाच वेबसाईट येईल नॅशनल पेमेंट कॉर्पोरेशन ऑफ इंडिया यावरती तुम्हाला क्लिक करायचं आता एन पी सी आय ची ही ऑफिशियल वेबसाईट आहे या वेबसाईटवरती आपण या ठिकाणी चेक करू शकतो की पैसे कोणत्या खात्यामध्ये गेलेले खाली स्क्रोल डाऊन करा आता या ठिकाणी बघू शकता कंझ्युमर म्हणून एक नंबरलाच ऑप्शन दिसतो या ठिकाणी तुम्हाला या ऑप्शनवरती क्लिक करायचं या ठिकाणी बघा वरती प्लस दिसतं त्यावरती क्लिक करा आणि नंतर भारत आधार सिडिंग इनेबल या ठिकाणी बघू शकता बी ए एस सी यावरती तुम्हाला क्लिक करायचे क्लिक केल्यानंतर रिक्वेस्ट फॉर आधार सीडिंग हा हो ऑप्शन दिसतो त्यावरती बानावरती क्लिक करा आणि या ठिकाणी बघू शकता तीन नंबरला ऑप्शन आहे गेट आधार मॅप स्टेटस यावरती क्लिक करायचं आता तुम्हाला ज्या शेतकऱ्याचे पैसे कोणत्या खात्यामध्ये गेले चेक करायचे ते ते या शेतकऱ्याचा आधार नंबर टाकायचा खाली एक्झाम्पलमध्ये बघू शकता अशा प्रकारे आधार नंबर टाका हा कॅप्चा कोड दिला हा कॅपचा कोड टाकायचा प्रत्येकाला वेगवेगळा येईल तो कॅपचा कोड जी फाईव्ह काय जे असेल तुम्हाला तो कॅपचा कोड टाकायचा आणि चेक स्टेटस या ऑप्शनवरती क्लिक करायचं आता तुमच्या आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक आहे त्यावरती ओ टी पी तो ओ टी पी तुम्हाला इंटर ओ टी पी या ऑप्शनवरती हो टाकायचं आहे आता या ठिकाणी मी ओ टी पी टाकून घेतो आणि ओ टी पी टाकल्यानंतर या ठिकाणी सबमिट ऑप्शनवरती हो क्लिक करतो बघू शकता या ठिकाणी तुम्ही स्टेटस तुमचा या ठिकाणी तुम्हाला आता दाखवलं जाईल तुमचा आधार नंबर दाखवला जाईल मॅपिंग स्टेटस इनेबल फॉर डेबिटी अशा प्रकारे असेल तर तरच त्या शेतकऱ्याच्या खात्यावरती पैसे आले असतील आणि बँक ऑफ महाराष्ट्र दिले या खात्यामध्ये या शेतकऱ्याचे पैसे आलेले आहेत